पोरं द्या लक्ष, पहा लक्षात घ्या, <clears throat> वेळ लय कमी आहे. कार्यक्रम, बाहेर फिरणं, क्लास, लोकायला देणं आणि मोकार मित्र, याच्यातून तुम्हाला यूट्यूबला जसा वेळ भेटायला तसं शिकवायलो, कधी एखादं लेक्चर रेकॉर्डेड टाकायलो. त्याच्यात तुमचं काम आहे जी गोष्ट कामाची ती घ्या, है ना. या जगात बंद पडलेली घड्याळ पण दोन वेळचा टाईम बरोबर दाखवते हा, म्हणून या जगात बिना कामाचं कोणीच नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आणि बाकी कोणी आपल्याला बिना कामाचं का समजू द्या, पण आपली आपल्याला व्हॅल्यू माहीत असणं गरजेची आहे. तर पोरं आता हा पेपर आहे आणि आपण याच्या अगोदर जी के पाहिले, आता आपल्याला भर द्यायचा आहे गणितावर. चला हा प्रश्न आहे दोनशे पंचवीसचे बारा टक्के बरोबर किती. पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करा, पेपरमध्ये असा प्रश्न आला तर एक कन्सेप्ट क्लिअर करा. चाचीचे म्हणल्यावर गुणाकार घ्यायचं आणि टक्के म्हणल्यावर एखाद्या संख्येचा छेद शंभर घ्यायचा. आता या प्रश्नाची मांडणी कशी करायची, इकडे पहा दोनशे पंचवीस छे म्हणल्यावर गुणाकार बारा टक्के म्हणल्यावर छेद शंभर. आता काटाकाटी करू, पंचवीस नव्वद दोनशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार त्रिक बारा आणि नऊ त्रिक सत्तावीस. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सत्तावीस. लक्षात घ्या सत्तावीस हा टक्के नाही, कारण ऑलरेडी टक्के विचारले, म्हणून प्रश्नाचं उत्तर आहे सत्तावीस. ओके, चला पहिला प्रश्न सर्वांना समजला असेल. यस, पहिला प्रश्न सर्वांना समजला असेल. चला पुढचा प्रश्न पहा. एका संख्येमध्ये त्या संख्येच्या पंधरा टक्के मिळवले तर सेहेचाळीस ही संख्या प्राप्त होते, तर मूळ संख्या किती. जर आपण डायरेक्ट उत्तर काढलं, समजा डायरेक्ट किती मिळवले पंधरा टक्के, म्हणजे शंभराची वस्तू काय झाली एकशे पंधरा. जी संख्या सेहेचाळीस झाली ती वाढ होण्या अगोदर काय होती. पहा एका संख्येचे त्याच संख्येमध्ये पंधरा टक्के मिळवल्यावर काय व्हायलेत सेहेचाळीस मिळालेत. तर मग मिळवलं जी संख्या सेहेचाळीस मिळाली ती वाढ होण्या अगोदर काय होती, त्रिकच गुणाकार शंभर गुणिले सेहेचाळीस भागिले एकशे पंधरा. आता एकशे पंधरा आले आणि सेहेचाळीस आले म्हणजे तेवीसचा पाढा, तुला बबन्या पाठ पाहिजे. मग तू काय म्हणणार तेवीसा पाची पंधरा एकशे पंधरा, तेवीस दोन्ही सेहेचाळीस, आपण म्हणणार पाच दोन्ही दहा आणि वीस दोन्ही चाळीस, ती संख्या आहे चाळीस. काय आहे चाळीस. तू जर असं गेला चाळीसचे किती टक्के पंधरा टक्के, हे पाय हा शून्य कटला, तू भाग दिला पाच त्रिक पंधरा, पाच दोन दहा, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा. त्या संख्येमध्ये काय म्हणते तीच सेहेचाळीस मिळते पंधरा टक्के मिळवल्यावर. तर पंधरा टक्के बरोबर उत्तर सहा आलतं, पंधरा टक्के उत्तर बरोबर काय आलतं सहा आलतं. म्हणजे एका संख्येचे पंधरा टक्के त्या संख्येत मिळवले म्हणजे संख्या काय झाली एकशे पंधरा झाली ना, टक्के म्हणल्यावर पंधरा टक्के वाढ केली तर शंभराची वस्तू एकशे पंधरा, तर जी वाढ होऊन सेहेचाळीस झाली ती वाढ होण्या अगोदर होती काय तिरकस गुणाकार, उत्तर ती संख्या चाळीस. पर्यायातून गेलो चाळीसचे पंधरा टक्के काढले उत्तर सहा आणि चाळीस मिळाले सेहेचाळीस.
पुढं, रमेशला दरवर्षी तीन टक्के पगारवाढ मिळते व त्याचा पगार दोन हजार तेवीसला चाळीस हजार रुपये असल्यास दोन हजार पंचवीसला किती रुपये पगार होईल? म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात घ्या, पगार त्याचा दोन वर्ष वाढलाय. पगार त्याचा काय केलाय? दोन वर्ष वाढलाय. मग आता एक गोष्ट क्लिअर करा, दोन वर्ष वाढलाय, दिलेलं उदाहरण चक्रवाढ व्याजाचे, तुम्ही सूत्रान गेले तर चक्रवाढ व्याजाचं आपल्याकडे सूत्र आहे. काय आहे बाबा चक्रवाढ व्याजाचं सूत्र? चक्रवाढ व्याजाचं सूत्र आहे ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. आता पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर, एन म्हणजे कालावधी आणि ए म्हणजे रास. रास म्हणजे एखाद्या व्यक्तीकडून घेतलेली मुद्दल, त्यानं लावलेलं व्याज, या एकूण रकमेला आपण रास म्हणतो. मग मला सांगा, त्या माणसाकडून घेतलेली मुद्दल होती किती? चाळीस हजार, कंसात एक अधिक वाढ काय आहे तीन टक्के छेद शंभर, कालावधी किती झाला आहे दोन हजार तेवीस ते पंचवीस म्हणल्यावर दोन वर्ष. आता पहा, याला सोडून घेऊ आपण पहिल्यांदा. हे पहा, चाळीस हजार जशाला तसे, आता कंस सोडून घेतला, शंभर एक शंभर, शंभर आणि तीन एकशे तीन छेद शंभर, कालावधी किती आहे दोन वर्ष, म्हणून याचा दोनदा गुणाकार. आता या दोन शून्यामुळं या दोन शून्यामुळं हे चार शून्य कट झाले. मग आता यांचा गुणाकार एकशे तीन गुणिले एकशे तीन, एकशे तीन गुणिले काय एकशे तीन, मग याचा गुणाकार केला तर तो उत्तर काय येईल इकडे पाय, हा तीन त्रिक नऊ, तीन शून्य शून्य, कळलं का? तीन एक तीन, शून्यान कुठल्याही संख्येला गुणलं गुणाकार शून्यच. आता एक न कुठल्याही संख्येला गुणलं गुणाकार तीच संख्या नऊ शून्य सहा शून्य एक, आणि याला पुन्हा गुणायचे राहिलेत हे चार, मग चार नऊ छत्तीस, आजच्याले तीन, चार शून्य शून्य, तीन आसी तीन, चार सक चोवीस, चोवीसला चार हातच्याले दोन, चार शून्य शून्य, दोन आशी दोन, चार एक चार. आता मला सांग, प्रश्नाचं उत्तर आलं बेचाळीस हजार चारशे छत्तीस, बेचाळीस हजार चारशे छत्तीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ओके, आता तुला वाटलं सूत्रपाठ नाही, तू काय म्हणणार चार हजार ही गोष्ट तीन टक्क्यानं वाढवली तर तुझी वाढ झाली चार त्रिक बारा, बाराशे रुपये, आणि तुझ्याकडे होते चाळीस हजार, मग सध्या झाले लक्षात घे एक्केचाळीस हजार दोनशे. पुन्हा तू एक्केचाळीस हजार दोनशे तीन टक्क्यानं वाढवले तर तुझी वाढ झाली तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन चौक बारा, बाराशे छत्तीस, आणि मागील वर्षी तुझ्याकडे होते एक्केचाळीस हजार किती दोनशे, मग आज तुझ्याकडे होतील सहाशे सहा, तीनाशे तीन, दोन अन दोन चार, एक अन एक दोन, चाराशे चार, बेचाळीस हजार चारशे छत्तीस. त्याचा पगार होईल दोन हजार पंचवीसला बेचाळीस हजार चारशे छत्तीस. समजलंय सर्वांना? यस. चला पुढं पहा, खालील संख्यांची सरासरी काढा. सरासरी म्हणजे काय रे? तर सरासरी बरोबर एकूण संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या.
सरासरी बरोबर एकूण संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. मग तो काम पहिले बेरीज कर, दोनशे सत्तावन्न अधिक दोनशे बेचाळीस अधिक दोनशे अडोतीस अधिक दोनशे नव्याण्णव. आता ह्या संख्या किती आहेत? चार, म्हणून याला चार न भागणार. पहिले बेरीज कर. इकडे पाय, आता आपण नऊ बेरीज करायलोय, मग इकडे पाय नऊ आणि आठ, नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि सात सव्वीस. इकडे पहा नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि सात सव्वीस, सव्वीसला सहा, हातच्याले दोन, हातचे काय आले दोन. आता पाय नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच किती रे तेवीस, तेवीसला तीन, हातचे आले पुन्हा दोन. आता पाय दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, याला भागिले चार, चार दोन्ही आठ उरले दोन, चारा पंचे वीस उरले तीन, चार नऊ छत्तीस. या प्रश्नाचं उत्तर दोनशे एकोणसाठ. प्रश्नाचं उत्तर दोनशे एकोणसाठ, पर्याय क्रमांक दोन. सरासरी म्हणल्यावर संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. यस, चला पुढं पाहता असा प्रश्न दिलाय, लय मोठा ताण नाही. तो काम काय, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ घे नऊ, सोळाचं वर्गमूळ घे चार, करणी चिन्ह कट झालं, यांची बेरीज विचारली तर नऊ आणि चार तेरा, नऊ आणि चार तेरा. चला पुढं पहा. आता अशा प्रश्नामध्ये पहा पॉईंटची बेरीज दिली असेल तर इकडे पहा पॉईंट खाली पॉईंट लिहावा, हा आपल्याकडे नियम आहे. पॉईंट खाली पॉईंट लिहावा हा आपल्याकडे नियम आहे, कळलं का? लय मोठा ताण घ्यायची गरज नाही. मग सहा आणि तीन नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि पाच एकोणीस, एकोणीसला नऊ, हातचाला एक, तीन आणि एक चार, चाराशी चार, दोन आणि एक तीन, पॉईंट खाली पॉईंट आणि एक आणि दोन तीन, मग तीन पॉईंट तीन चार नऊ, तीन पॉईंट तीन चार नऊ, पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दशांश अपूर्णांकाच्या बेरजेमध्ये दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यावं हा नियम आहे. उत्तरात पण दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यावे. चला पुढं काय, दसा दशे आठ टक्के दराने पाच हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? काय विचारले, आठ टक्के दराने पाच हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? आता पहा लक्षात घ्या, चक्रवाढ व्याज काढायला गेला डायरेक्ट पद्धत जर पाहिली तर सूत्र आहे चक्रवाढ व्याज बरोबर ए बरोबर पी एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. इकडे पाय पी म्हणजे मुद्दल, मुद्दल आहे पाच हजार, एक अधिक दर आहे आठ छेद शंभर कंसाचा कालावधी तीन. या कंसाला सोडून घेऊ पहिल्यांदा.
आपण म्हणलं काय केलं, चार दोन्ही आठ, इथं भाग दिला पंचवीसचा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि दोन सत्तावीस. मग इकडे पाय पाच हजार गुणिले सत्तावीस, बाळा पाच हजार गुणिले सत्तावीस भागिले काय पंचवीस, सत्तावीस पंचवीस सत्तावीस. बरं जाऊ द्या, एवढं लांब नसेल करायचं तर आपल्याकडे एक डायरेक्ट पद्धत असते चक्रवाढ व्याज काढायची. हे पहा पाच हजाराचे आठ टक्के काढ, हे आठा पंचे चाळीस, उत्तर काय आलं चारशे. हे तीन वेळा लिहे. चक्रवाढ व्याज दुसऱ्या वर्षापासून चालू होतंय. मग काय कर, या चारशेचे आठ टक्के, हे पाय आठशे एक बत्तीस, हे पण तीन वेळा लिहे. आणि आता या बत्तीसचे आठ टक्के काढ, या बत्तीसचे आठ टक्के काढ. आता पाय याची याची आणि या शेवटच्याची बेरीज करायची, डायरेक्ट चक्रवाढ व्याज. इकडे पाय काटाकाटी केली आपण, काय म्हणलं चार आठ बत्तीस, इकडं चार दोन्ही किंवा जाऊ दे खाली असा बी पॉईंट येणारच आहे ना. मग आपण डायरेक्ट म्हणलं बत्तीस गुणिले आठ, आठ दोन्ही सोळा, हातचाला एक, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, खाली शून्य किती दोन, दोन नंतर पॉईंट, दोन नंतर पॉईंट, मग दोन रुपये छप्पन पैसे. <clears throat> आता तो काम काय, चारशे चारशे चारशे, किती उत्तर आलं बाराशे. आता बत्तीस बत्तीस बत्तीस, तीस त्रिक नव्वद आणि ते सहा शहाण्णव. हे पाय तीस त्रिक नव्वद आणि ते बेत्रिक सहा, सहा रुपये शहाण्णव आणि दोन रुपये छप्पन पैसे. आता याची बेरीज कर, सहाशे सहा पाचाशे पाच पॉईंटला पॉईंट, सहा दोन आठ, नवाशी नऊ, दोनाशी दोन, बाराशे अठ्ठ्याण्णव रुपये छप्पन पैसे, बाराशे अठ्ठ्याण्णव रुपये छप्पन पैसे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर. चला बोलत चला. यस, पा किती सोप्या पद्धतीने घेतलंय आपण, किती सोप्या पद्धतीने सोडवायलो आणि कुठलाही ताण नाही, इझी गोईंग सांगायला होतं आपण. हा चला बारा पंधरा चोवीस या संख्यांचा लसावी काढा. इकडे पहा बारा पंधरा चोवीस, लसावी म्हणजे काय बाबा, तुम्हाला दिलेल्या संख्येपैकी मोठी संख्या किंवा यांच्या पुढची लगतची मोठी संख्या, दिलेल्या संख्येला जेवढ्या तुम्हाला संख्या दिल्यात त्यांनी भाग जात असेल तर त्याला लसावी म्हणायचं. आता चोवीसची दुप्पट आपण अठ्ठेचाळीस घेतली, मोठा अठ्ठे चोवीस आहे ना, कारण चोवीसला पंधरा भाग जात नाही म्हणून चोवीसला त्यांचा लसावी नाही. चोवीसची दुप्पट केली अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसला काय होईल पंधरा भाग जात नाही, मग चोवीसची तिप्पट केली, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीसा पंचे एकशे वीस. आता बाबर चोवीसना भाग जातो, पंधरा आठी एकशे वीस, बारा दहा एकशे वीस. प्रश्नाचं उत्तर, दिलेल्या संख्या ज्या संख्येला भाग देतात त्याला लसावी म्हणायचं, दिलेल्या संख्यांना जी संख्या भाग देते त्यांना मसावी म्हणायचं. ह्या तिघायला मिळून कोण भाग दिले तीन, म्हणून मसावी. ह्या तिघी कोणाला भागायल्यात म्हणजे लसावी. चल नाही समजलं डायरेक्ट पद्धत. इकडे पाय बारा पंधरा चोवीस हे असा कॉलम करायचा.
कळलं का? ह्या सर्वांना भाग देणारी संख्या कोणती आहे? तीन. मग आता म्हणायचं तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन आठ चोवीस. क्लिअर? आता लहान कोण आहे याच्यात? चार. चार न भाग देऊ, चार एक चार, चार दोन्ही आठ. आता लहान कोण आहे? दोन. बे एक बे, दोन कोण दुसऱ्याला भाग जात नाही, बिना कमी द्यायचा पण नाही बळजबरी. हा, आता उरलंय कोण? पाच. पाच एक पाच. सर्व कॉलममध्ये एक एक आला. येस. या सर्वांच्या गुणाकाराबरोबर लसावी म्हणायचं, या सर्वांच्या गुणाकाराला लसावी म्हणायचं. तीन चौक बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस सहा पंचे एकशे वीस. या प्रश्नाचं उत्तर चोवीस सहा पंचे एकशे वीस आपल्या प्रश्नाचं उत्तर. काय अवघड आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये काय अवघड आहे का? मग आपण काय करायलो, अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजेल असे प्रश्न घ्यालो बरं. हा, म्हणून आपले उत्तर चुकता कामा नये. यस. पहा, सुजयला चार विषयात पन्नास पैकी अनुक्रमे इकडे पहा चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस गुण मिळाले तर त्याच्या गुणाची टक्केवारी किती? आता विषय किती आहेत? चार. विषयात पन्नास पैकी, मग चार विषय पन्नास मार्काचे आहेत म्हणजे परीक्षा दोनशे गुणाची आहे. कळलं का? पन्नास मार्काचा एक विषय, चार विषयाचे गुण झाले दोनशे. आता मार्क काय पडलेत पहा, चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा, हातचाला एक, पहा चार चौक सोळा आणि हातचा एक सतरा. मग तुला काय झालं बाबा, दोनशे पैकी एकशे सत्तर मार्क मिळाले. टक्के म्हणजे शंभरापैकी काय? टक्के म्हणजे शंभरापैकी काय? तिरकस गुणाकार केला, शंभर गुणिले एकशे सत्तर भागिले दोनशे, दोन शून्य कटले, बे आठी सोळा, एक उरला, बे पंचे दहा. तुला पडलेले मार्क आहेत पंच्याऐंशी टक्के. तुला पडलेले मार्क आहेत पंच्याऐंशी टक्के. चला, प्रश्न सर्वांना समजला असेल. कळलं का? प्रश्न सर्वांना समजला असेल? यस. चला, एका टेबलाची खरेदी किंमत पाच हजार रुपये होती व त्याची विक्री किंमत सहा हजार पाचशेला केली तर किती टक्के नफा झाला? इकडे पहा, वस्तू होती केवढ्याची? पाच हजाराची. विकली केवढ्याला? सहा हजार पाचशे. म्हणजे नफा काय घेतला तुम्ही पाच हजार रुपयावर? पंधराशे. तर टक्के म्हणल्यावर शंभरावर घेतलेला नफा काय? टक्के म्हणजे शंभरावर काय? तिरकस गुणाकार शंभर गुणिले पंधराशे भागिले पाच हजार. हे पहा, हे दोन शून्य, हे दोन शून्य, हा शून्य, हा शून्य, पाच त्रिक पंधरा, तीन गुणिले दहा, तीन दहा तीस. तो उत्तर तीस टक्के नफा तुला झाला. तो उत्तर तुला तीस टक्के नफा झाला. काय अवघड आहे रे प्रश्न? त्यांना काही विचारो कसाही घुमू द्या, आपल्याला उत्तर येतेच.
चला पहा, दसा दसे आठ दराने तीन हजार रुपयाची पाच वर्षात सरळ व्याजाने किती रास होईल? सरळ व्याजाने म्हणल्यावर लक्षात घ्या, हे पहा, हे तुम्हाला दिलेलं सूत्र बित्र काही घेणं नाही रे, आपल्या ॲपमध्ये जाऊन पाहिलं तरी कळेल तुला किती सोप्या पद्धतीने सांगितलंय. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. इकडे पाय, मुद्दल काय आहे तुझी तीस हजार, हा तीन हजार सॉरी, दर काय आहे आठ टक्के, कालावधी काय आहे पाच वर्ष, सूत्रात भागिले काय आहे शंभर. हे दोन शून्य हे दोन शून्य कटले, आठा पंचेचाळीस, चार त्रिक बारा, तो व्याज काय आलं बाराशे. त्या माणसाकडून घेतले काय होते तीन हजार, मग व्याज अधिक मुद्दल बरोबर काय रास. मग शून्य शून्य दोनाशी दोन, तीन आणि एक चार, या प्रश्नाचं उत्तर चार हजार दोनशे. पण चला तुला प्रश्न सूत्रानं सोडवायचा नाही, तो काम काय आहे तीन हजाराचे किती टक्के आठ टक्के म्हणल्यावर छेद शंभर, मग काय उत्तर आलं आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस. असं किती वर्ष व्याज द्यायचंय तुला पाच वर्ष, चोवीस सहा पंचे एकशे वीस, बाराशे रुपये व्याज, मुद्दल रुपये तीन हजार, तुला द्यायचे चार हजार दोनशे. कुठल्याही गोष्टीला शॉर्टकट येत असलं तर पाहायचं, नसेल तर गणिताचा जो बेस आहे तो जरी आला तरी आपल्याला कुठलंही गणित येते, म्हणजे बेस तरी आपला चुकू नाही. येस, चला, सूरज एका आठवड्यात तीनशे पंधरा रुपयाची बचत करतो व प्रत्येक दिवसाची बचत ही पूर्वीच्या दिवसापेक्षा पाच दिवसांनी अधिक असते, तर तो पहिल्या दिवशी किती बचत करतो? इकडे पहा, आठवडा, हे पहा आठवडा म्हणजे काय बाबा सात दिवस. आठवडा म्हणजे काय आहे सात दिवस. मग कॉमन गोष्ट आहे, इकडे पहा पहिल्या दिवशी त्यानं किती बचत करते, आपण काय करू त्यांना प-, पहा सूरज एका आठवड्यात तीनशे पंधरा रुपये बचत करतो, प्रत्येक दिवसाची बचत ही पूर्वीच्या दिवसापेक्षा पाच रुपयाने अधिक आहे. मग त्यानं पहिल्या आठवड्यात पहिल्या दिवशी एक्स रुपये जमा केले, दुसऱ्या दिवशी एक्स अधिक पाच, एक्स अधिक दहा, एक्स अधिक पंधरा, एक्स अधिक वीस, एक्स अधिक पंचवीस, एक्स अधिक तीस. दिवस मोजा एक दोन तीन चार पाच सहा सात. चला ओके, आता मला सांगा या ठिकाणी पहिल्यांदा काय करा, चलांची बेरीज करा आणि अशी एकूण तुमची बचत झालेली आहे पोरांनो तीनशे पंधरा. पोरं बचत काय झाली तीनशे पंधरा. मग आता इकडे पहा, पहिल्यांदा एक्स मोजा, आता सात दिवस आहेत म्हणजे सात एक्स. आता अंकाची बेरीज इकडे पहा, अंकाची बेरीज काय होईल, मोठ्या संख्येकून गेले तर चालतंय, तीस आणि पंचवीस पंचावन्न, बरं तसं नाही घेतलं, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पंधरा तीस, तीस आणि वीस पन्नास, पन्नास आणि पंचवीस पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि तीस एकशे पाच. इकडे पाय, पाच आणि दहा पंधरा, पंधरा आणि पंधरा तीस, तीस आणि वीस पन्नास, पन्नास आणि पंचवीस पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि तीस एकशे पाच. आता बरोबर का आहे तीनशे पंधरा. मग मला सांग सात एक जशाला तसे तीनशे पंधरा अधिक एकशे पाच पुढं मायनस एकशे पाच. आता सात एक्स बरोबर पाचमधून पाच गेला शून्य, एकातून शून्य गेला एक आणि तीनातून एक गेला दोन. आता सात एक्स बरोबर काय आलं बाबा दोनशे दहा. मग एक्स बरोबर दोनशे दहा, सात आणि एक्स मध्ये गुणाकार, गुणाकारातले सात भागाकारात आपण म्हणलं सात त्रिक एकवीस, मग एक्स बरोबर काय आलं तीस. मग एक्स म्हणजे काय आठवड्यातला पहिला दिवस. मग एक्स म्हणजे आपण किती रुपये जमा केले पहिल्यांदा तीस रुपये. काय जमा केले आपण तीस रुपये. चला काही अवघड होतं का पहा, आपण याच्यामध्ये काही अवघड होतं का पहा. आपण गणित पाहिलोत, त्याच्यानंतर आपल्याला बुद्धिमत्ता पाहायची आहे आणि असे प्रत्येक विषय आपल्याला कव्हर करायचे आहेत. ताण कुठलाच घ्यायचा नाही. पहिल्यांदा वारंवार सांगायलो सिरियस व्हा, अभ्यासक्रम लय मोठा आहे आणि त्याच्यात आपलं लक्ष आपल्या लक्षावर असल्याशिवाय लोक आपल्याला लक्षात ठेवत नाहीत. चला पोरो, एका विक्रेता दहा टक्के किंमत वाढवून दहा टक्के सूट देतो तर त्याला व्यवहारातील किती टक्के नफा अगर तोटा होईल. इकडे पहा, ज्या व्यवहारामध्ये तोटा आणि नफा यांची टक्केवारी सारखीच असते, कळलं का, सारखीच असते, किंवा घट आणि वाढ यांची टक्केवारी सारखीच असते, तर अशा उदाहरणात पोरं एक गोष्ट लक्षात घ्यायची, नेहमी अशा उदाहरणात तोटाच होत असतो. अशा उदाहरणात नेहमी काय होतो, तोटा होतो. मग कॉमन गोष्ट काढण्याची पद्धत आहे, दिलेल्या टक्केवारीचा वर्ग करावा आणि त्याला शंभरने भागावे. मग दहाचा वर्ग शंभर भागिले शंभर, या प्रश्नाचं उत्तर आलं एक टक्का, पण काय होतंय तोटा होतंय, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर एक टक्के तोटा. प्रश्नाचं उत्तर एक टक्के तोटा. येस, समजलंय का पहा. आपण प्रत्येक प्रश्न त्याच्यानंतर पेपरचं एक्सप्लेनेशन सोप्या पद्धतीनं पाहिलो. तुमचं लक्ष असणं काळाची गरज आहे. एक छेद तीन बब्या अधिक एक छेद दोन अधिक सात छेद बारा. अपूर्णांकाची बेरीज करताना आपल्याकडं नियम आहे, त्या अपूर्णांकाचा छेद समान पाहिजे, नसेल समान तर बबनराव छेद समान करावा लागतो. झाकण झुल्या नीट समजून घे, एवढं सोपं नाही. मग आता दोनला बारा करता येते, तीनला बारा करता येते. तीनला बारा करण्यासाठी चारनं गुणणार, अंशाला पण चारनं. दोननं बारा करण्यासाठी सहानं गुणणार, अंशाला पण सहानं. चार एक चार, चार त्रिक बारा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सात छेद बारा. अपूर्णांकाची बेरीज करताना समान छेद एकदा लिहावा, बेरीज अंशाची करावी. चार आणि सहा दहा, दहा आणि सात सतरा. काही कटतंय का? नाही. मग सतरा छेद बारा आपल्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय क्रमांक चार. ओके, समजायला का पाय? चला, चार छेद पाच भागिले सहा छेद सात, चार छेद पाच भागिले सहा छेद सात. अपूर्णांकाचा भागाकार करताना त्यांची गुणाकार व्यस्त होते. म्हणजे काय बाबा, उजव्या इकडे पहा, डाव्या हाताचा अपूर्णांक जशाला तसा लिहावा, भागाकाराच्या ऐवजी गुणाकाराचे चिन्ह द्यावे आणि उजवीकडील जो अपूर्णांक आहे त्याच्या अंश आणि छेदाची जागा बदलावी. जे छेदात आहे ते अंशात लिहावं, जे अंशात आहे ते छेदात लिहावं. आता काही कटत असेल तर काट, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, मग सात दोन्ही चौदा, सात बे साती चौदा आणि पाच पा पाच त्रिक पंधरा. काही कटतंय का? नाही. मग चौदा छेद पंधरा आपल्या प्रश्नाचं उत्तर. बबनराव, प्रत्येक गोष्टी आपण क्लिअर करत गेलोय, तुला समजायला पाहिजे, तो लक्ष नीट पाहिजे. यस, मराठीचा तास ॲपमध्ये चालू झालाय, जवाहर सर मराठी शिकवायलेत, सर्वांनी कंटिन्यू करा. बुद्धिमत्तेचा पण तास आज ॲपमध्ये आहे. चला, तेवीस किलो गव्हाची किंमत चारशे साठ रुपये असेल तर एकोणचाळीस किलो गव्हाची किंमत किती होईल? इकडे पाय, तो काम काय आहे गहू आणि इकडे काय आहे त्याची असणारी किंमत. क्युबा नाव ऐकलं का, गव्हाचे कोठार. मग तो काम काय आहे तेवीस किलो बरोबर चारशे साठ, तर एकोणचाळीस किलो बरोबर काय, असं तू हा मनातल्या मनात म्हणायचं. मग एकोणचाळीस गुणिले चारशे साठ भागिले तेवीस, तेवीस दोन्ही सेहेचाळीस. इकडे पाय, ब्याण्णव अठरा, हातचाला एक, बे त्रिक सहा, सहा आणि एक सात, शून्य जशाला तसा. ह्या प्रश्नाचं उत्तर सातशे ऐंशी रुपये. ह्या प्रश्नाचं उत्तर सातशे ऐंशी रुपये. चला ओके, समजलाय प्रकार? सोप्या पद्धतीनं प्रत्येक प्रश्न आपण घ्यायलोत पोरो. एका रकमेचे दोन वर्षाचे दसादसे दहा दराने सरळ व्याज सहाशे चाळीस रुपये व चक्रवाढ व्याज सहाशे बहात्तर रुपये होते, तर ती मुद्दल किती रुपये असेल? इकडे पाय, पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज सारखं असते. दुसऱ्या वर्षानंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामध्ये फरक दिसून येतो. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्या फरकावरून सरळ व्याजच मिळते. मग आता डायरेक्ट उत्तर कसं इकडे पाय, दहा दरानं दोन वर्षाचं सरळ व्याज किती आहे? सहाशे चाळीस. प्रत्येक वर्षी सरळ व्याज सारखं असते. बेत्रिक सहा, बे दोन्ही चार, तीनशे वीस. मग आता इकडे पाय, तू लिहिणार इथं सरळ व्याज, इथं लिहिणार चक्रवाढ व्याज. बाळा पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज सारखं असते. प्रत्येक वर्षी सरळ व्याज सारखं असते, मात्र दुसऱ्या वर्षानंतर चक्रवाढ व्याजामध्ये फरक दिसून येतो. मग आता तीनशे वीस आहे ना, तर सहाशे बहात्तर मधून तीनशे वीस गेले तर काय होईल? दोन, सातातून दोन गेले पाच, मग तीनशे बावन्न. मग आता कॉमन गोष्ट किती सोपं आहे पहा, कॉमन गोष्ट किती सोपं आहे. दर म्हणजे काय? शंभरावर जास्त. दर म्हणजे काय? शंभरावर जास्त. मग आता या ठिकाणी पाय, तीनशे वीस वर किती जास्त? दोन, पाचातून दोन तीन बत्तीस रुपये. मग कॉमन गोष्ट आहे, शंभर रुपयावर दहा रुपये जास्त, जिथं बत्तीस रुपये जास्त ते कशावर जास्त? जिथं बत्तीस रुपये जास्त. मी जे बोलायलो ते समजायला पाहिजे. हा यस. अरे बाळा इकडे पाय, किती सोपं आहे. तीनशे वीस रुपयावर किती रुपये जास्त? बत्तीस रुपये जास्त. किती रुपये जास्त? बत्तीस. शंभर रुपयावर दहा रुपये जास्त, जिथं बत्तीस रुपये जास्त ते कशावर? समजलंय का पहा? मी जे बोलावले ते समजायला का पहा? काय अवघड आहे रे? म्हणजे तू असं केलं तरी चालतं. इकडे पहा, दर तर दिलाय ना, इकडे पहा, तीनशे वीस रुपयावर बत्तीस रुपये जास्त, शंभरावर काय जास्त? शंभर गुणिले बत्तीस भागिले तीनशे वीस. जमते का नाही ना? हा, असं करायची गरज नाही, अशी करायची गरज नाही. आला दोन वर्षाचे दसा दशे दहा दराने सरळ व्याज सहाशे चाळीस रुपये आणि चक्रवाढ व्याज सहाशे बहात्तर रुपये. तर मग शंभर रुपयावर दहा रुपये जास्त, बत्तीस रुपये कशावर जास्त? बत्तीस गुणिले शंभर भागिले दहा, बत्तीस एक बत्तीस, तीनशे वीस रुपये सरळ व्याज आहे. तीनशे, हा सर, ए पोरं जाऊ द्या, आगाव काहीच करायची गरज नाही. सरळ व्याज किती आहे? तीनशे वीस. सरळ व्याज किती आहे? तीनशे वीस. मग सरळ व्याज म्हणजे काय? मुद्दलावर जास्त रक्कम. अरे मग कॉमन गोष्ट आहे, शंभर रुपयावर दहा रुपये जास्त घेतले, तीनशे वीस कायवर जास्त घेतले? शंभर रुपयावर दहा रुपये जास्त घेतले, तीनशे वीस कोणत्या मुद्दलावर जास्त घेतले? तिरकस गुणाकार, शंभर गुणिले तीनशे वीस भागिले दहा, शून्य कटला, बत्तीस गुणिले शंभर, ती मुद्दल रक्कम बत्तीसशे आहे. हे इकडे बाकीचं करायची गरजच नव्हती, फक्त मांडणी. हे उगं दिलं त्यानं, सहाशे बहात्तर आणि बहात्तर काही घेणं नाही. दर विचारला असता तर मग ते होतं.
त्याला दर विचारला असता तर कळलं का? हा, तेव्हा इथं दर विचारलाच नाही, ऑलरेडी मुद्दलच विचारली. मग कॉमन गोष्ट आहे, सरळ व्याज काय मिळालं तीनशे वीस. आपल्याला मात्र अशा प्रश्नात काय माहीत पाहिजे, एका वर्षाचं सरळ व्याज. मग कॉमन गोष्ट आहे, दर म्हणजे काय शंभरावर जास्त आणि व्याज म्हणजे काय मुद्दलावर जास्त. मग शंभर रुपयावर दहा रुपये जास्त, जिथं तीनशे वीस रुपये जास्त ते काय ह्यावर जास्त, तिरकस गुणाकार. उत्तर बत्तीसशे. उत्तर काय आहे बत्तीसशे. चला येस नो बोलत चला, फास्ट येस नो बोलत चला. प्रकार पूर्ण पाहिलो तर आपण, ज्या गोष्टी समजत नाहीत त्या थोडा विचार करा. सिलेबस लय मोठा आहे. झालंय का पहा, झालंय ना? हां, तर लक्षात घ्या गणिताचा प्रकार या ठिकाणी संपलाय. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे याच्यातली मराठी आणि याच्यातली बुद्धिमत्ता. यस, समजलंय सर्वांना? चला थांबू आपण इथं, पुन्हा उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला. यस, जय हिंद, जय महाराष्ट्र. अभ्यास करा, आगाव मोकार कुटाणे करू नका. धन्यवाद.